जय श्री गणेश मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे माझ्या मोठ्या ब्लॉग मध्ये. आज निघालोय थोडासा बॉम्बे टाउन, एक नवीन जागा एक्सप्लोअर करायला. नवीनच बनलंय मुंबईमध्ये. एक महिन्यानंतर आम्हाला तिकडची तिकीट भेटली आहे. काहीतरी वॉकिंग स्ट्रीट असं काहीतरी त्या गोष्ट जागेचं नाव आहे. तिकडे आपण चाललोय. संध्याकाळी चारची आपली अपॉइंटमेंट, म्हणजे काय ते एंट्री आहे, तीन इथेच वाजलेत. अजून काय हायवेला मी पोचलेलो नाही, तरी पळवतोय आपली गाडी. खड्डा बिड्डा काय नाही, नुसतं टनाटना आपट्यात आपट्यात आपली गाडी घेऊन चाललेलो आहे आपण. देव करो कुठे ट्रॅफिक न भेटावं. त्याला रोज आपल्यासोबत हीच गडबड होते, त्याला कॅमेराच सेट होत नाही. ते आहे म्हणजे हे नाही होते. ऊन मस्त पडलंय जायला. इथे दोन तीन दिवस एवढा पाऊस झाला ना, पण आता ऊन एवढं बेकार ऊन पडलंय. तर आता आपण हायवेला पोचलेलो आहे. थोडंसं ट्रॅफिक दिसतंय, पण काढू आपण त्यातून वाट काढत काढत आपली निघू. जेवढी पळवता येईल तेवढी पळवूया, कारण चार वाजेपर्यंत आपल्याला तिथे पोहोचायचंय. त्याआधी म्हणजे चारचा काहीतरी त्यांचा हे आहे इन टाइम आपला. त्यानंतर तब्बल एक महिन्यानंतर आपल्याला त्या जागेची तिकीट भेटली आहे. कसं आहे काय माहित नाही, सगळीकडे व्हिज्युअल बघितले. संध्याकाळच्या टाइमला जर लाईट वगैरे असतात त्या स्ट्रीटवरती, त्यानंतर अजून चांगलं दिसतं. तर बघूया नक्की काय मजा येते तिथे जाऊन. गाडी ट्रॅफिक पण परीक्षा घेतोय आपली वाटतं. नाही ना, पुढे खाली दिसतोय रस्ता. इथे जरा ते रोड सध्या नीट नसल्या कारणाने बहुतेक तरी जाम होते. कसं बसं त्या ट्रॅफिक मधून बाहेर निघालोय. एअरपोर्टच्या पुढे आपण थोडं वेळ पोहोचलोय.
एवढा सुंदर रस्ता होता, अचानक हे खड्डे आले, स्पीड कमी झाली. तर चालू आहे रस्त्याचं पण काम चालू आहे, लवकरच चांगला रस्ता बनणार आहे इथे पण. थोडासा पट्टा बाकी आहे, बाकी आहे मग सुंदर. बहुतेक दोन तीन दिवस पाऊस पडला त्या कारणाने मी त्या लोकांनी काम थांबवलं असेल रस्त्याचं. लवकरच तो पण चांगला रस्ता बनेल. थोडस आपल्या स्पीडला कमी करायला इथे खड्डे खूप आहेत, थोडं थोडं हळू जावं लागेल. तरी आपण मस्तपैकी खूप चांगल्या, म्हणजे जे सांगू नाही शकत एवढ्या मक्खनरित्या आपण जो रोड आपण पार पाडला आहे. नाही ना म्हणतो पंचवीस ते तेवीस किलोमीटर, पंचवीस तीस किलोमीटर झाला असेल. त्यामध्ये आपण हार्डली पंधरा मिनिटात तो रस्ता आपण पार पडलाय आणि चाललोय पुढे. थोडं सिग्नल सिग्नल खेळत खेळत जाऊ. या रोडवर जरा सिग्नल जास्त आहेत, बघूया पुढे काय होतं.
आता तुम्हाला रिक्षा नाही दिसणार, सगळीकडे फक्त टॅक्सी टॅक्सी दिसणार, कारण आपण आता मुंबईमध्ये आहे, प्रॉपर मुंबई, त्यामुळे जरा रिक्षा इथे कमी आहेत. रिक्षा कमी म्हणजे इथे रिक्षाच नाही आहेत, इथे फक्त टॅक्सी चालते. तरी थ्री व्हीलर गार्डन नाही इथे परमिशन नाही, त्यामुळे हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. मी का सांगतोय मलाच नाही माहिती, कट करून टाकणार मी बहुतेक तरी हा पार्ट. तरी बऱ्यापैकी आपण रस्ता कव्हर केलेला आहे. आणि आता आपण पोहोचलेलो आहे म्हणजे शिवसेना भवन. या सिग्नलवर थांबलो ना की थोडंसं असं ऊन चटके लागतातच, गरमी जाणवते. असेल बहुतेक सदतीस पस्तीस डिग्री टेम्परेचर असेल, त्यामुळे ऊन जाणवतंय. दादा काय करतात त्यात, लेफ्ट मारायचा फक्त. आणि आता आपण येऊन पोहोचलेलो आहे म्हणजे मुंबईतला श्रद्धास्थान म्हणजे सिद्धिविनायक मंदिर. सुंदर असं मंदिर. तर हे आहे प्रभादेवीचे रस्ते. मजा येते इथे एकदम. अशा अशा मोठ्या मोठ्या एवढ्या बिल्डिंग आहेत ना हायचे की अशी मान दुखेल एवढी वरती करावी लागते, एवढ्या उंच उंच इमारती तिथे. मस्त एकदम सुंदर अशा बिल्डिंग आहे तिथे.
त्याला भला मोठा असा सिग्नल होता. खूप वेळ थांबलो इथे, घाम सुटला बघ, भिजून गेलो याच्याबद्दल. निघालो हळूहळू पुढे. काय सुंदर असा व्ह्यू आहे. समुद्र इथे आहे, उंच उंच बिल्डिंग आहे. हा. मुंबईतलं, देशातलं कुठलंही असेल माहित नाही, सगळ्यात महागडं घर दिसते आपल्याला ते समोर. समजूनच जात असेल घर बघून कुणाचं आहे ते. ते आपल्याला आता खूप रेस घ्यायचा मग.
टॅक्सीवाले दादा जिंकले, आम्ही हारलो. नको, जीवाशी नाही खेळायचं आपल्याला, नाही जमत ते. मग ते ओव्हर स्पीड लिमिटचे फाईन लागतील ते वेगळे. आणि आपण येऊन पोहोचलो ते म्हणजे गिरगाव चौपाटीला. मरीन लाईन्सला पोहोचलेलो आहे. तुम्हाला भेटतो थोड्या वेळात, लवकरच. डायरेक्ट काय स्ट्रीट वॉकला.
नमस्कार मंडळी, संध्याकाळचे वाजले सव्वा नऊ. गेलो होतो वॉकिंग स्ट्रीट की जंगल स्ट्रीट काहीतरी असं ते होतं ते. अपेक्षा भंग करणार म्हणजे ते रील आणि रिअल ते शेवटी खरं ठरलं. म्हणजे काय मजा नाही तिकडे. अक्षरशः घामाने ओलं चिंब झालं. एक तासाचा तो काय तो वॉक होता, जराही मजा नाही आली. सिनेमॅटिक मी ऍड केलेत, तुम्ही बघाल ते. तुम्हाला जर वाटलं जावं असं तिथे तर जावा, पण मी तर तुम्हाला शक्यतो सजेस्ट करेन की उन्हाळ्यात जाऊ नका. ऍक्च्युली खूप खूप बेकार अवस्था, कारण हवा नाही तिथे, काय नाही, फक्त ते लाकडाच्या पुलावरून चालायचं. त्यात काय मला तरी मजा नाही आली एवढी. बाकी प्रत्येकाचे वेगवेगळे विचार असतात, काय नाही काय, त्यानुसार तुम्ही ठरवू शकता. असंच आता निघालंय घराकडे संध्याकाळचे नऊ वाजता सीएसटी बरोबर. आपण मस्त आहे की मरीन लाईनला पोहोचलेलो आहे. सुंदर असा शांत असा मुंबईचा समुद्र रात्रीच्या वेळेस कसा दिसतो, म्हणजे जी मजा आहे हा हा उहू, सांगू नाही शकत. एक नंबर असा समुद्र आहे, दिसणार नाही त्याला बहुतेक तरी. असं डोळ्यांना तर मस्त वाटतं, शांत शांत समुद्र आणि पूर्ण रोशनाई लाईटिंगची सगळीकडे. निघालो आता आपण मरीन लाईन्स वरून आपल्या घराकडे. सकाळी मी जास्त म्हणजे खूप मोठा ब्लॉग शूट झालेला माझा, त्यामुळे मी आता जास्त काही बोलणार नाही, जास्त काही ब्लॉग खेचणार नाही मोठा. लवकरात लवकर हा रात्रीचा पार्ट संपवायचा प्रयत्न करेन. जर काय नवीन असं वेगळं काय दिसत असेल तर मग मी ब्लॉग मध्ये दाखवीन, पण प्रयत्न तर करेन की हा इकडे लवकरच संपवायचा ब्लॉग. आणि सकाळी तर जास्त शूट झालंय बहुतेक तरी, जेव्हा एडिट करेन तेव्हा कळेल मला. I hope की जास्त नसावं, थोडं दाखवत आहे रात्रीच्या पण सीन. बघूया, प्रयत्न करतो.